You're watching Ahmednagar City Channel.
नगर शहरामध्ये काँग्रेसची ताकद मोठी आहे. शहरातील सत्ताधाऱ्यांना निर्भीडपणे विरोध करण्याची आणि विकासाचे व्हिजन घेऊन जनसामान्यांना न्याय मिळवून देण्याची ताकद ही शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्यामध्ये आहे. तीन पक्षांची महाविकास आघाडी आहे. दक्षिणेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचा तर उत्तरेत शिवसेना उबाठा गटाचा खासदार केला. आता मात्र शहराच्या आमदारकीच्या बाबतीत तडजोड नको. कोणत्याही परिस्थितीत शहराची जागा काँग्रेसकडेच घ्या आणि किरण काळेंना उमेदवारी द्या, अशी जोरदार मागणी शहरातील काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पक्षाचे विधानसभा निवडणूक निरीक्षक तथा प्रदेश कार्याध्यक्ष मुजफ्फर हुसेन यांच्याकडे केली आहे. प्रदेश काँग्रेसच्या वतीने पाठवण्यात आलेले काँग्रेसचे निरीक्षक नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील विधानसभेच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यासाठी नगर शहरात आले होते. यावेळी शासकीय विश्रामगृहावर त्यांनी नगर शहरासह दक्षिणेतील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. यावेळी कर्जत जामखेडमधून ॲडव्होकेट शेवाळे, श्रीगोंद्यातून घनश्याम शेलार, पाथर्डी शेवगावमधून नासिर शेख, समीर काजी, नगरमधून मंगल भुजबळ, मोसीम शेख यांनी मुलाखती दिल्या. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष जयंत वाघ, ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मनोज गुंदेचा, ओबीसी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष संजय झिंजे, माथाडी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष विलास उबाळे, मागासवर्गीय काँग्रेसचे प्रदेश सचिव सुनील क्षेत्रे, अल्पसंख्याक काँग्रेस प्रदेश पदाधिकारी निजाम जहागीरदार, माजी नगरसेवक फैयाज केबलवाला, युवक काँग्रेस सरचिटणीस शम्स खान, महिला काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष उषाताई भगत, महिला उपाध्यक्ष डॉक्टर जाहिदा शेख, उपाध्यक्ष शैला लांडे, दिव्यांग महिला काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष मोमीन सय्यद, दिव्यांग पुरुष काँग्रेस विभाग शहर जिल्हाध्यक्ष सोफियान रंगरेज, सोशल मीडिया शहर जिल्हाध्यक्ष RR Patil, शहर जिल्हा सरचिटणीस अभिनय गायकवाड, शहर जिल्हा सचिव किशोर कोतकर, अल्पसंख्याक काँग्रेसचे अजय मिसाळ आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.